जगातलं पहिलं मराठी OTT platform. मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
माढाची सीट, दिंडोरीची सीट, अशा परभणीची सीट जर आम्ही राष्ट्रवादी म्हणून लढवलं असतं तर डेफिनेटली त्याचा परिणाम वेगळा आला असता. आम्ही समन्वय जे करायला पाहिजेत होता, आम्ही वर एकत्र आलो, बसलो, पण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन, तालुक्या तालुक्यामध्ये जाऊन जर आम्ही तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना बसून जर काम केलं असतं.
तुम्ही तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत, मला एकेका गोष्टीवरती यायचं आहे, पण एक महत्वाचा फॅक्टर तुम्ही मिस करताय असं तुम्हाला वाटत नाही का? तुम्हाला असं वाटत नाही की महाराष्ट्रामधली ही जी काही प्रतिक्रिया होती लोकसभेतली, that was a reaction to जे काही महाराष्ट्रामध्ये राजकारण घडलं, ज्या पद्धतीने ते राजकारण घडलं? ज्यावेळेस फडणवीस म्हणाले की मी आलो परत आणि दोन पक्ष फोडून परत आलो, लोकांना ही पण गोष्ट आवडली नाही. कुठेतरी ज्यावेळेस पंतप्रधान येऊन महाराष्ट्रामध्ये भाषण करत होते त्यावेळेस ते म्हणाले की भटकती आत्मा, त्यांनी शरद पवारांचा उल्लेख केला. या सगळ्या गोष्टींची सुद्धा कुठेतरी ही रिॲक्शन होती असं तुम्हाला वाटत नाही? लोकांना ते आवडलं नाही ज्या पद्धतीने त्या गोष्टी घडल्या?
मी सुरुवातीलाच म्हटलं की पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये तीन तीन पक्ष दोन्ही बाजूला, म्हणजे एवढा पक्षाचा एक थोडा कन्फ्युजन लोकांच्या मनामध्ये होता. काही लोकांना आवडलं असेल नसेल, शेवटी आज आमच्याबरोबर जेव्हा 43 आमदार येतात तर ते पण जनप्रतिनिधी आहे, त्यांना पण वाटत असेल की बाबी आम्ही जे काही करतो, निर्णय करतोय, आमच्या मतदारसंघाच्या हितासाठी करतोय. आम्ही स्वतः बघा, कोणताही जनप्रतिनिधी असेल, पहिलं मला परत निवडून यायचं आहे ते त्यांच्या माइंडमध्ये असतो. आणि जर त्यांनी जे निर्णय केले, इव्हन शिंदे साहेबांच्या बरोबर गेलेले लोक, बघा आता असं आहे की कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये कसा असं अधिक कधी पहिलं घडलेलाच नाहीये महाराष्ट्रामध्ये. असं पहिल्यांदा एक अभिनव एक म्हणजे परिस्थिती निर्माण झाली. आणि दुसऱ्या बाजूला काय झालं की काही गोष्ट तुम्ही म्हणतात काही आमच्याही चुका झाल्या असेल, असं काय मी एकदम काही सगळंच आम्ही बरोबर केलं असं नाही आहे, पण आत्मचिंतन आत्मपरीक्षण करून येणारा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर करेक्टिव्ह मेजर्स घेतले गेले, असंही नाही आहे. तुम्ही वोट शेअर बघा, महाराष्ट्रामध्ये दोन्ही बाजूचे वोट शेअर बघितले तो म्हणजे इक्वलच आहे, काही 0.2% 3% हे काही फरक नसते. जर ह्या पूर्ण तुम्ही अभ्यास करून जर विचार केला आणि करेक्टिव्ह मेजर्स घेतले तर नक्कीच त्याचा परिणाम हे आमच्या बाजूनं पुढच्या विधानसभेमध्ये लागू शकते.
तुम्ही म्हणालात की कॉर्डिनेशनमध्ये कुठेतरी इश्यू होता तीन पक्षांच्या कॉर्डिनेशनमध्ये. त्या कुठेतरी तुम्हाला असं वाटतं का की तुमचे कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीबरोबर जेल नाही होऊ शकले? अनेक मतदारसंघांमध्ये असं बघायला मिळालं आपल्याला की तुमच्या उमेदवाराला भारतीय जनता पार्टीची जी मतं आहेत, कोर मतं आहेत, ती मतं तुमच्याकडे वळली नाहीत, तुमची मतं भारतीय जनता पार्टीकडे वळली नाहीत. बिगेस्ट एक्झाम्पल बारामतीचं आपण घेऊ शकतो की तिकडचे अनेक भागांमध्ये जिथे भाजप स्ट्रॉंग आहे त्या ठिकाणी तुम्हाला लीड मिळू नाही शकला. तुम्हाला असं वाटतं का की ते अमॅल्गमेशन, ते एकत्र येणं, दोन मतांचं एकमेकांना ट्रान्सफर होणं, ते काही होत नाहीये, आयडिओलॉजिकल डिफरन्सेसमुळे त्या गोष्टी होत नाहीये?
नाही, ते गोष्ट तर आमच्यापेक्षा समोरच्या बाजूला पण लागू होते ना. तुम्ही Shiv Sena बरोबर आजपर्यंत Congress आणि राष्ट्रवादी नेहमीच समोर राहिले आणि जेव्हा हिंदुत्वाचा विषय येतो तेव्हा प्रखर हिंदुत्व हे बाळासाहेब ठाकरे साहेबांनीच महाराष्ट्राला म्हणजे दिलेलं आहे आणि तो प्रखर हिंदुत्वाच्या सोबत जाऊन मुस्लिम आणि बाकीच्या लोकांच्या वोटाचा कन्सॉलिडेशन करता आला, हे आयडिओलॉजिकल विषय नाही जे तुम्ही नाही, मला पूर्ण करू द्या.
नाही.
आता राहिला खालचा विषय. कसा झाला की लोकसभेमध्ये खास करून मोठा प्रॉब्लेम हे झाला की राष्ट्रवादीकडे आमच्याकडे खासदारची संख्या कमी होती. आमच्या सोबत आलेले एकच खासदार होते सुनील तटकरेजी, आणि त्यामुळे आमच्या जेव्हा सीटच्या डिस्ट्रीब्युशन झालं, खऱ्या अर्थानं मी तुम्हाला सांगतो की आता जस्ट 2-3 उदाहरण देतो, कारण एवढं 48 देणं काही योग्य नाही. पण आता माढाची सीट, दिंडोरीची सीट, अशा परभणीची सीट जर आम्ही राष्ट्रवादी म्हणून लढवलं असतं तर डेफिनेटली त्याचा परिणाम वेगळा आला असता. एखाद्या वेळा इव्हन नाशिकच्या पण मी म्हणतो, असे असे तुम्हाला अनेक उदाहरण मी देऊ शकतो. आणि या अर्थानं आज विधानसभेमध्ये सेम टू सेम परिस्थिती राहणार नाही आणि त्यामुळे आमच्या वर्कर सुद्धा थोडा खचला होता की बाबा आम्हाला एवढीच जागा लढायला मिळत आहे. कुठेतरी BJP च्या वर्करला पण थोडाफार हे म्हणजे असा एक सुरुवातीला, कारण तेच मी म्हणतो की आम्ही समन्वय जे करायला पाहिजेत होता, आम्ही वर एकत्र आलो, बसलो, पण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन, तालुक्या तालुक्यामध्ये जाऊन जर आम्ही तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना बसून जर काम केलं असतं. मी एक एक्झाम्पल माझ्या भंडाराचा देतो, भंडारा गोंदियाचा BJP चा माणूस होता, पण काम आम्ही प्रामाणिकपणे केलं. आणि मी तुम्हाला भारतीय जनता पार्टीच्या लोकांनाही तुम्ही विचारू शकतात की त्यांच्या लोकांपेक्षाही जास्त काम ते राष्ट्रवादीचे लोक करत होते, कारण जिथे नेते आहेत नेत्यांनी ते समन्वय कुठेतरी करून घेतला, पण ते दुसरीकडे सगळीकडे म्हणजे U R right की सगळीकडे जसं पाहिजे आम्ही एकमेकांच्या बरोबर समन्वय करू शकलो नाही वेळेच्या अभावाने, आणि थोडे आमची त्या बाबतीत थोडा दुर्लक्षही होता.
जो आत्ता विधानसभेमध्ये तुम्हाला दिसायला मिळणार नाही.
नो.